तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्याला.
कुंभारली साधारणतः पंधरा किलोमीटर अंतर असणारा रोड सातारा व रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारा हा रोड ब्रिटिशकालीन ऐतिहासिक कुंभारली घाट तसेच दळणवळणासाठी हा रस्ता खूपच महत्त्वाचा मानला जातो. चिपळूण व कराड मार्गावर असलेला घाट म्हणजे कुंभारली घाट. तर मित्रांनो, व्यापाऱ्यांसाठी हा दळणवळणासाठी खूपच महत्त्वाचा घाट आहे. हा घाट पूर्ण जंगलाने वेढलेला आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे जंगलामध्ये प्राणीसुद्धा आहेत. पावसाळ्यामध्ये खूपच खतरनाक असणारा घाट म्हणजेच कुंभारली घाट. खूपच उंचीचा कुंभारली घाट आहे आणि खोलवर खूपच दरी आहे, तुम्ही पाहू शकताय. हे बघा, खूपच आवश्यक गोष्टींची देवाणघेवाण व वाहतूक इथे मोठ्या प्रमाणात होते. चिपळूण सातारा कराड मार्गे वाहतूक खूपच जोरातच असते. तर मित्रांनो, गाडीमधून खूपच आवश्यक असणारा माल ट्रान्सपोर्ट केला जातो या मार्गावरून आणि मार्ग तुम्ही पाहू शकता खूपच अवघडच आहे, त्याच्यामुळं वाहतूक जरा जपूनच करतात सर्व. हे बघा, खूपच वळणं आहेत. नागमोडी रस्ता असल्यामुळे वाहतूक जरा जपूनच केली जाते, कारण खोलवर दरी आहे, त्याच्यामुळं खूप सांभाळून वाहतूक केली जाते. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती वळणं आहेत. खरंच खतरनाक असा मानला जाणारा आपला कुंभारली घाट, चिपळूण ते कराड सातारा पंधरा किलोमीटर अंतरावर असणारा खूपच खतरनाक घाट. तुम्ही पण आलात तर नक्की या.
बोल ना. हॅलो हॅलो हॅलो, व्हिडिओ बनवतोय. वरती गेलो, बहुतेक पोचलो. व्हिडिओ बनवतोय मस्त. हा चल.